मी प्रथमत सर्व महिलांच्या महिल, मी प्रथमतः सर्व महिला आघाडीच्या वतीने सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून आभार व्यक्त करते आणि खरंच करावं तेवढं कौतुक या लाडक्या बहिणींचं कमीच आहे कारण त्या खंबीरपणे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय भाऊराव कदम कोळीकर साहेब यांच्या पाठीमागे त्यांनी आपली काय ताकद आहे महिलांची काय ताकद आहे हे त्यांनी दाखवून दिले आणि खरंच मतदार सर्वच मतदारांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी खंबीरपणे साहेबांच्या पाठीमागे उभे राहिलात मी त्यांच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करते ये। ये। मी आ, हे दुःख हे शब्दात व्यक्त नाही करू शकत कारण आजही त्यांना पाहिले आपण पराभव किती वेळा झाला दोन हजार नऊ दोन हजार चौदा परत दोन हजार एकोणवीस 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 हा एकोणवीस ला तर, तर साहजिक आहे कारण हे हे संघर्ष सोपा नव्हता आणि विजय हा कदम साहेबांचा सा तर झालेला आहेच पण विजय हा सर्वसामान्य लोकांचा झालेला आहे कारण जनसामान्य लोकांची खूप इच्छा होती की आपल्यातला कोणीतरी आमदार व्हावा आपल्यातले कोणीतरी जसे मुख्यमंत्री झाले तसेच आपल्यातलं व्यक्तिमत्व कोणीतरी आमदार व्हावं हो, आणि आज जनतेने ते दाखवून दिलं आणि जनतेने ते सिद्ध केलं पैशा समोर बाकी सगळं फेल आहे फक्त इथे जनतानी जनता ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि जनतानीच बाबुराव कदम कोळीकर साहेबांना निवडलेला आहे पूर्ण जनतेचं मी मनापासून परत फर, एकदा धन्यवाद व्यक्त करते सर पहिलंच आम्ही शांतता म्हणजे भंग नाही करणार हा विजय विजय झाला त्याच्यामुळे साहजिक आहे लोकांना म्हणजे हे गगनात आनंद नमावणारा आहे आणि प्रत्येक जण मी एकच सांगू इच्छिते की प्रत्येकाने शांततेत थोडंसं आपलं वातावरण शांततेतच ठेवावं वा। कारण विरोधकांच्या समोरून काय माहिती आता काय होऊ शकते कारण खा चिरलेले आहे ते सगळे तरी पाहू आम आमचे तर कार्यकर्ते पूर्ण युवासेना असो महिला आघाडी असो किंवा फादर बॉडीचे पूर्ण शिवसैनिक असो हे पूर्ण शांततेतच प्रत्येक गावामध्ये जल्लोष साजरा करतील